जय श्रीराम, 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 जय श्रीराम।
काही पुढे सरका. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हो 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 हो, चला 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 चला, पुढे चला, चला पुढे, पुढे चला.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
पुढे.
जय भवानी, जय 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 शिवाजी,
जय
शिवाजी. शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. जय लहुजी, जय लहुजी. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा आरक्षण उठवणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? 22 घंटे वळकवणाऱ्यांचं करायचं काय?
योगेश अण्णा संघर्ष करो, योगेश अण्णा संघर्ष करो, जय श्रीराम.
संभाजी महाराज की
जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की वंदे वंदे मातरम.
जय. जय. मातरम.
सनातन हिंदू धर्म की, सनातन हिंदू धर्म की, माता की, सब साधू संतन की, भारत माता की, भारत माता की.
पुण्यातील अनेक गणेश मंडळ, अनेक सामाजिक संघटना आणि सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने गुरुवार पेठेतील असलेल्या रजाशा दर्गाच्या अतिक्रमणाचा विषय असेल, याच भागातील अनेक धार्मिक स्थळ रस्त्यावरती असतील याचं अतिक्रमण असेल आणि विशेषतः या सगळ्याच्या मागे राहून राष्ट्रविरोधी घटना घडवण्याचं काम या माध्यमातून होत आहे. याच्या विरोधामध्ये जागरूक नागरिकांच्या वतीनं, तमाम पुणेकरांच्या हिंदू समाज बांधवांच्या वतीनं हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे. आमच्या लढाई कुठल्या दर्ग्याच्या विरोधातली नाही, परंतु या दर्ग्याच्या मागे अतिक्रमण ज्यांनी केलेलं आहे आणि या अतिक्रमणाच्या माध्यमातून राष्ट्रविरोधी घडामोडी या निमित्तानं होत आहेत. ज्या जागेवरती पुणे महानगरपालिकेचं भाजी मंडईचं आरक्षण आहे, गेली वर्षानुवर्षे आरक्षण असताना सुद्धा हे आरक्षण महापालिकेने ताब्यात घेतलं नाही. लोकहिताच्या गोष्टींसाठी आरक्षण असतात, समाजासाठी आरक्षण असतात, ते आरक्षणाच्या जागा ताब्यात न घेता त्या ठिकाणी अशा पद्धतीचं अनधिकृत दर्ग्याच्या मागे राहून रजाशा हॉल निर्माण केला गेला आणि याच्या विरोधामध्ये हा जनआक्रोश आहे. या माध्यमातून पुणेकरांची जी संस्कृती आहे, इतिहास आहे, शिस्त आहे, आमची मागणी हीच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा या देशाला दिलेला आहे या कायद्याची अंमलबजावणी करावी आणि तात्काळ प्रशासनानं पुणे महापालिकेनं या गुरुवार पेठेतल्या अतिक्रमण हटवावी, आरक्षण ताब्यात घ्यावं आणि येथील नागरिकांसाठी भाजी मंडईची व्यवस्था उभी करावी.
याला विरोध कोण करते?
प्रशासन दुर्लक्ष करतंय, याला कुठल्याही राजकीय लोकांचा विरोध नाही, परंतु प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे गेली वर्षानुवर्ष ही मागणी या भागातले सामाजिक संघटना आणि गणेश मंडळ करतायत. आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि वेगळ्या वेगळ्या संघटनांच्या वतीनं हा ज्यावेळेस मोर्चा रास्ता रोको करण्यात आला त्यावेळेस पुणे महापालिकेला जाग आली आणि काही प्रमाणामध्ये अतिक्रमण हटवण्याची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. जर 27 सालच्या डीपी मध्ये हे आरक्षण असेल तर आज 2025 आहे, 40-40 वर्ष आरक्षण राहतं कसं, ते विकसित का होत नाही आणि पुणेकरांसाठी हे विकसित झालेलं आरक्षण का उपलब्ध होत नाही, यासाठी हा मोर्चा आंदोलन आहे.
गेले 10 वर्ष भाजपची सत्ता आहे, राज्यात केंद्रात आहे, आता महापालिकेत पण होती, प्रशासन गेले 2-3 वर्ष हे सगळं करत नाहीये का भाजप?
बघा, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस हे एक कार्यक्षम मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून ओळखले जातात. कायद्याची अंमलबजावणी करावी हा त्यांचं प्रथम प्राधान्य असतं, परंतु दुर्दैवानं पुणे महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांचं याच्यामध्ये मागे काय दडलंय मला माहित नाही. वारंवार आमच्या वर्षानुवर्ष आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे लेखी पाठपुरावा केला, तोंडी निवेदन बोलणं केली, परंतु याकडे दुर्लक्ष केलं. तेव्हा कुठे आम्हाला रास्ता रोकोचं हत्यार काढावं लागलं. आणि आज तुम्हाला मी सांगतो, हा पहिला टप्पा आहे. जर येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये महानगरपालिकेने हे अतिक्रमण काढलं नाही तर हे आंदोलन पुणे शहराभर आम्ही नेऊ आणि हे अतिक्रमण काढू, हा या निमित्तानं आम्ही इशारा देतो.
स्थानिक आमदार नाहीत आता या आंदोलनात.
स्थानिक आमदार या ठिकाणी मुंबईला आज बैठक असल्यामुळे त्या ठिकाणी होतो, मी मुंबईला होतो, परंतु माझी बैठक लवकर संपली आणि मी या मोर्चामध्ये सहभागी झालो.
किती वेळ रास्ता रोको करणार?
जोपर्यंत पुणे महापालिकेचे अधिकारी लेखी निवेदनाद्वारे आम्हाला आश्वासित करत नाहीत की 15 दिवसामध्ये आम्ही हे आरक्षणाची जागा ताब्यात घेऊ, रस्त्यावरचे अतिक्रमण काढू, हे जोपर्यंत महानगरपालिकेचे अधिकारी आम्हाला लेखी देत नाहीत तोपर्यंत आम्ही रस्त्यावरती बसून राहणार आणि तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन करू.